आजपासून छत्रपती संभाजीनगर येथे निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या नामांकनासाठी सुरुवात करण्यात आली आहे. आज पहिल्या दिवशी एकशे अठरा उमेदवारांसाठी साठ लोकांनी अर्ज खरेदी केले, तर पहिल्या अपक्ष उमेदवाराने अर्ज दाखल केला आहे. आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वाचा आढावा घेतलाय, पाहुयात.
नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत आणि खुद्द आपल्यासोबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर आणि निवडणूक अधिकारी देवेंद्र कटकेजी सोबत आहेत. आजपासून या जिल्ह्यामध्ये नॉमिनेशनला म्हणजेच नामांकनाला सुरुवात झालेली आहे. नेमकी आज किती लोकांनी नाव ना नामांकनपत्र दाखल केलेली आहेत, सोबत किती शपथपत्र दाखल झालेली आहेत, थेट आपण सरांशी घेऊया. सर, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आज किती नामांकन जवळपास आली?
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन स्वीकारण्याची कारवाई आजपासून सुरू झालेली आहे. नोटिफिकेशन सकाळी प्रसिद्ध झालेलं आहे आणि आजच्या निर्धारित वेळेमध्ये म्हणजे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आमच्याकडे जे अर्ज घेऊन गेलेले आहेत ते एकूण साठ उमेदवारांनी म्हणजे साठ उमेदवारांसाठी एकशे अठरा अर्ज आमच्या सुविधा कक्षातून घेऊन गेलेले आहेत आणि एक उमेदवारांनी श्री हर्षवर्धन रायभा जाधव यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या पद्धतीनं निवडणूक प्रक्रियेच्या नामांकन अर्ज स्वीकारण्याला सुरुवात झालेली आहे.
सर, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद लोकसभेमध्ये जवळपास वीस लाख छप्पन हजार मतदार आहेत आणि अजून किती मतदार वाढतील आणि नेमकी नामांक इनरोल करण्याची जी प्रोसेस आहे वोटिंगची तर किती कधीपर्यंत आहे, त्याच्याबद्दल माहिती द्या.
दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत जितके अर्ज प्राप्त झालेले आहेत नमुना क्रमांक सहाचे आणि स्थलांतरणाकरिताचे नमुना क्रमांक आठचे, या अर्जांवरची प्रक्रिया दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण केली जाईल आणि त्यानंतर अंतिम मतदार यादी जी निवडणुकीसाठी वापरण्यात येणार आहे ती फ्रीज केली जाणार आहे.
जवळपास सर, या मतदारसंघ आणि शेजारचा जालना मतदारसंघ यामध्ये तीन हजारपेक्षा जास्त मतदार मतदान केंद्र आहेत, काही संवेदनशील आहेत आणि जवळपास पंधराशे मतदान मतदान केंद्रावर तुम्ही वेबकास्टिंग करणार आहात. नेमका मानस काय आहे सर?
नाही, औरंगाबाद जिल्ह्याचा विचार केला तर तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र आहेत आणि या तीन हजार पंच्याऐंशीपैकी फक्त तेवीस मतदान केंद्र हे संवेदनशील म्हणून आम्ही घोषित केलेली आहेत, ज्यामध्ये भारत निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या, जे पॅरामीटर्स दिले होते, त्याच्यामध्ये ह्या तेवीस मतदान केंद्र बसत आहेत आणि या सर्व तेवीसच्या तेवीस मतदान केंद्रावर आम्ही वेब कास्टिंग करणार आहोत. इतर मतदान केंद्रापेक्षा थोडा जास्तीचा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी दिला जाणार आहे. झोनल ऑफिसर असतील किंवा आमचे संबंधित निवडणूक विभागाचे अधिकारी असतील, यांचं या ठिकाणी विशेष लक्ष असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी काळजी करण्यासारखा कुठलाही विषय राहणार नाही.
सर, मतदान वाढवण्यासाठी तुम्ही विविध उपक्रम राबवलेत. राज्यामध्ये एकमेव जिल्हा असा आहे की इथं बैठकावर बैठका आणि ग्राउंडवर तुमच्या बैठका तुम्ही स्वतः व्हिजिट केलेली आहे. यावेळेस मतदान वाढवण्यासाठी तुम्ही कोणकोणते नि- उपक्रम राबवलेत सर?
नाही, स्वीपच्या अंतर्गत भारत निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं तंतोतंत पालन करत असताना विविध उपक्रम आम्ही आमच्या स्तरावर तयार करतो आहोत, ज्याचे जेणेकरून लोकांचं लक्ष पण त्या कार्यक्रमाकडे गेलं पाहिजेत. उदाहरणार्थ आता गुढीपाडवा झाला तर आम्ही गुढीपाडवा मतदान वाढवा असं त्याला नामाभिधान करून आम्ही सगळ्या ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम घेतले. त्यानंतर ईद साजरी झाली तर ईदच्या नमाज पडण्याच्या ठिकाणी आमच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत आमचे जे मुस्लिम बंधू आहेत त्यांना मतदान करण्याबद्दल आम्ही विनंती केलेली आहे. त्यानंतर आता आम्ही आमचे जे काही महिला अधिकारी कर्मचारी ग्रामीण भागात काम करतात त्यांच्या नेतृत्वामध्ये बचत गटांच्या महिलांना सोबत घेऊन महिला मतदार मतदान करणार असं एक त्याला नॉमेनक्लेचर करून आम्ही संपूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्याचे कार्यक्रम घेतो आहोत. याचबरोबर बाकी ज्या काही non political N G Os आहेत, रोटरी क्लब असतील किंवा आणखी कुठल्या संस्था असतील, त्यांचं सहकार्य घेतो आहे, सर्व ऑफिसेसचं सहकार्य घेतो आहे. आपण शहरातल्या आणि तालुका पातळीवरच्या सर्व दवाखान्याचे जे सी ओ आहेत त्यांची बैठक घेऊन दवाखान्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनजागरण या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर एम एस सी बीचं बिल असेल किंवा महानगरपालिका नगरपालिकेचं बिल असेल किंवा डिमांड नोटीस असेल, या सर्वावर सुद्धा मतदान करण्यासंदर्भातलं आव्हान आम्ही छापून घेतलेलं आहे. काही ठिकाणी स्टॅम्प मारलेला आहे आणि संपूर्ण मतदारांपर्यंत फक्त मतदान करणे हा विषय सध्या चर्चेला जात आहे आणि तो आम्ही तेरा मेपर्यंत तो टेम्पो कायम ठेवणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान या जिल्ह्यामध्ये पार पडेल.
सर, एकंदरीत पूर्ण मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी जिल्ह्यामध्ये वीस हजार कर्मचाऱ्यांची फौज कामाला लागलेली आहे. याचा काही प्रशासकीय कामावर लोड येईल का सर, किंवा प्रशासकीय कामं इतर थांबतील का?
नाही, बिलकुल नाही आहे. हा लोकशाहीचा महोत्सव आहे, यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ लागत असतं. ते मनुष्यबळ आम्ही घेतलेलं आहे, त्यांना योग्य ते प्रशिक्षण दिलेलं आहे. परंतु हे काम चालू असताना जे रेग्युलर काम आहे, उदाहरणामध्ये आता सध्या टंचाईचा फार मोठा प्रश्न आहे, त्यामुळं आमची संपूर्ण यंत्रणा टंचाईची जी आहे त्यांना आम्ही वा दर एक दिवस आड आम्ही त्यांच्या बैठका घेतो आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतो आहे आणि कुठल्याही नागरिकांना पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही किंवा पशुधनाला चाऱ्याचा प्रॉब्लेम येणार नाही या दृष्टिकोनातून नियोजन करायला लावलेलं आहे. त्यासोबत जे रेग्युलर कामं आहेत ते कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये हॅम्पर होणार नाहीत. काही प्रमाणात निश्चितपणे परिणाम होणार आहे, परंतु लोकशाहीसाठी हा एक फार अत्यंत महत्त्वाचा टप्पा निवडणूक प्रक्रिया असल्यामुळं तेवढं तर आपल्याला सहन करावं लागणार.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न सर, तुम्ही तेरा मेच्या मतदानासाठी सज्ज झालेले आहात का? तुमची पूर्ण यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे का?
होय, आम्ही सज्ज आहोत.
मी अनवर अलम नूर जाफर, छत्रपती.